Hi, welcome to my new vlog. तर ह्या पार्टमधला हा शेवटचा, म्हणजे ह्या जर्नीतला हा शेवटचा व्लॉग असणार आहे. तर नक्की कनेक्ट राहा.
होतो आपण मळगंगाला. तर प्रवासातलं काही दाखवलं नाही, त्यानंतर मळगंगाला आलो आणि मस्त होतं. रांजनखळगे पण पाहायचं होतं, एक ऐतिहासिक ठिकाण आहे. तर आलो, छान दर्शन घेतलं. कोण थंड वाटतं जरा. मरणाचा पाऊस झाला तरी नाही. मेन म्हणजे इथं व्हिडिओ शूट करायला परमिशन होती आणि मग मी केलं शूट. आतमधलं पण छान देवीचं दर्शन घेतलेलं तुम्हाला दाखवते. भारी वाटत होतं एक नाही का आजूबाजूचा परिसर. आणि इथंच बॅक साईडलाच ते रांजनखळगे आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवते. आणि ही देवीची पालखी होती, तर छान दर्शन घेतलं देवीच्या पालखीचं. आणि तुम्हाला मळगंगा देवी पण दाखवते मी. किती छान दिसत होती समोरून देवी आई. तर छान देवी आईचं दर्शन घेतलं. आणि मी खरं सांगते, मी कुठेही गेलं ना तरी मी फूल हे वगैरे असलं काही घेत नाही किंवा ओटीचं सामान मी असं काही घेत नाही. मी सरळ दानपेटीत पैसे टाकते आणि जर लईच वाटलं तर मग मी पावती फाडते, नाहीतर अन्यथा मी ह्या गोष्टी घेत नाही, कुठल्याच नाही घेत. आणि इथे पण तेच, सगळीकडं क्लीन, स्वच्छता, अजिबात कुठे खराब नाही, घाण नाही, एकदम छान वाटत होतं.
कोण आलंय?
घंटा होता.
बोला का?
काय ते पलीकडे गेला होता.
असं जोडीदार कोणी त्याचं मावशी घेऊन आलाय तो तर.
आणि इथे विकीचा एक फ्रेंड भेटला होता आणि एवढं ऊन पडलं होतं ना, खूप ऊन पडलं होतं. आणि मेन म्हणजे ना मला उन्हाचा फार त्रास होतो, मला लगेच स्किन माझी ना रेड होते आणि मग मला ना खूप हे होतं, आग होते पूर्ण स्किनची. तरी पण मग पटपट बघायचं ठरवलं, म्हटलं चला आता पटकन बघून घेऊयात. आणि ह्या पुलावरून जायचं होतं आणि हे मी तुम्हाला पुढे गेल्यावरती दाखवते, हे ते रांजनखळगे.
जे की म्हणतात की इथं भरपूर वर्ष पाऊस म्हणजे पाणी साचून राहिलं म्हणून ते खळगे झाले असं जुजू सांगत होते. एक्झॅक्टली माहिती मला पण माहीत नाही, बट मी गुगलला सर्च करून पाहणार आहे. मला पण खूप उत्सुकता आहे आणि छान वाटत होतं.
बापरे,
पाण्याच्या पलीकडे थांबले, पण पाणी फोटो कसं काय येत?
हार्ड झालंय बघ तिथं.
आणि खरंच जसं की म्हटलं तसे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत इकडे आजूबाजूला आणि खूप जास्त पाणी आहे. जुजू सांगत होते पावसाळ्यात हे सगळं म्हणजे खड्डे वगैरे हे पायऱ्या वगैरे सगळं पाण्याखाली असतात असं सांगत होते.
हा. चल. काय? हा, तिथून
म्हणलं ते सांगितलं आपण तुम्ही जातो आपण.
ते जाताना जायचं ना.
कुठं?
त्यानंतर आम्ही थोडं खाली उतरलो आणि हे बघा असं पाणी साचलेलं आहे, असे मोठे मोठे खड्डे आहेत. आता मला वाटतं हे थोडंसं पाणी आटलंय, इकडच्या साईडला मे बी पाऊस थोडा कमी आहे, तर मग असे असे मोठे मोठे असे खड्डे पडलेले होते. छान खाली उतरलो, थोडे फोटोज काढले, खूप काही जवळ गेलो नाही पण छान वाटलं.
गेला ना तिथंच.
पाणी हे जे बाहेरचं होतं ना यात शेवाळ साचलेलं होतं, त्यामुळे पाण्यात पाय वगैरे नाही धुतले, तरी पण मी केलंच, पाय वगैरे टाकलेच होते.
नाही कपडे.
आणि हे मुलं मासे पकडत होते तिथं.
दोन पकडून आणले तिकडून, एक टाकून. जाशील खाली ये बाबा.
पण माहीत नाही का लोक इथे येतात आणि ना सगळं पाण्यात कचरा वगैरे टाकून देतात.
तिकडे फोटो काढू त्याचे.
नाही चांगलं हे, किती घाण होतं ते पाणी. मग अशीच एक बाई आहे ना तिथे, म्हणजे पूजा करा तुम्हाला नाही म्हणत, आणि हाय त्या मुलाने मासा पकडला होता आणि मी त्याला हात लावला, इतकं छान
मरून जाईन ना ते तो.
मरला वाटतं ते.
वाटत होतं. त्याला म्हटलं अरे पाण्यात सोडून दे, त्या बिचाऱ्याने दिलं पाण्यात सोडून.
मेला मेला. डोळे चालू आहेत त्याचे, कस काय मेला?
सोड रे, सोडून दे, कशाला पकडतो?
कसला पकडला बघितलंच नाही मी इथून.
चल सोन्या. हा चल चल चल, नको चल. ए बाळा चल. ए विकी, आता निघालो रिटर्न, कारण खूप ऊन झालं, सगळ्यांना भूक पण लागली खूप. चल.
बघायला खाली जाऊ नये लोकांनी, वरून बघावा.
इथं खाली शांत वाटतं पाणी, पण इथं जोर वाटतो पाण्याला.
इकडे काय आम्ही आलो नाही, कारण आहे ना खूप ऊन झालं होतं. तरी मी जाता जाता थोडं खिडकीतून शूट करते. भारी वाटत होतं, पण इकडं पण यायला पाहिजे होतं, पण फार ऊन झालं होतं.
खड्डा किती ते कुठेच नाही असं.
कोणतं काय होईल?
कसं बघायला कुणी असं कोणी म्हणते.
बघाय अवतार अवतार बघ. त्यानंतर आम्ही थांबलो जेवायला, कारण खूप भूक लागली होती, दिवसभर खूप थकलो होतो आणि टायमिंग झालं होतं, मे बी दुपारचे 3 वाजले होते, 2-2:30 वाजले होते.
2 वाजून गेले असते.
आणि विकी इकडं मेनू कार्ड बघत होता. अवतार तर असं झाला होता की विचारूच नका. आणि हॉटेल गुडलकमध्ये आलो होतो आम्ही.
नाही चांगलं.
जेवण वगैरे केलं आणि मग नंतर आम्ही तिथून निघालो. बाहेर आलो, आईस्क्रीम घेतली आणि नंतर इथून आम्ही दिदीची जी जागा आहे तिकडे जायचा प्लॅन केला.
अरे नको नको. सांगितले मला, म्हणले आपण 7 माणसं उलट काय म्हणले आता खाली.
हा दिदीचा प्लॉट आहे, इकडे दिदीने प्लॉट घेतलेला आहे. तर मग इकडे आलो होतो, म्हटलं खूप दिवस झालं जागेकडे चक्कर नाही, तर मग इकडे पण आलो होतो.
दीदीने घेतलेला प्लॉट पाहायला आलो होतो आम्ही, घेऊन बरेच दिवस झाले.
मे बी आम्ही इथं 5-5:30 वाजता आलो होतो.
अशा आधीमध्ये गावाला आलो की चक्कर टाकत राहतो आम्ही.
हां, 5:30 5:30च वाजले होते. जुजूचा प्लॉट दाखवते मी तुम्हाला.
गेला बरं का.
एक गुंठा आहे खेड शिवापूरमध्ये, मे बी हे, हां खेड शिवापूरच.
गप्पा ना.
एक गुंठा आहे, जुजूंनी आता एक वर्षापूर्वी घेतली होती. आजूबाजूचा परिसर तर खूप छान आहे. अजून काही इकडे डेव्हलप नाही, पण होईल हळूहळू. कोणी कोणी काही काही लोकांनी केलेलं आहे बांधकाम चालू.
इथलं वातावरण, क्लायमेट एकदम भारी. अजून बऱ्यापैकी शेतीच आहे इकडं.
यांनी मेंढर बसवलेत काय इथं? ए पोरगी, ए आला आर्यन दादा, पोरगी आली बघ, पोरगी आली, पोरगी आली.
ए पोरगी, पाणी सोडले आता ते.
विहिरीला इथं बऱ्यापैकी पाणी आहे, भरपूर विहीर भरली होती, कारण इथे झाडं वगैरे लावलेली आहेत ना, तर त्यांना पाणी द्यायचं काम चालू होतं यांचं. इकडं मागे चला. आम्ही घरी निघालोय. पर दिवस मावळायला आला, 5:30 वाजून गेलेत. पण एकंदरीत प्रवास सगळा छान झाला, मस्त वाटलं. पाणी सोडलं वाटतं यांनी झाडांना सगळीकडं. तर हा संडे माझा तर खूप छान गेला बरं का, खूप भारी प्रसन्नमय वातावरण होतं, सगळ्या गोष्टी म्हणजे खूप काही पाहायला भेटलं, नवीन नवीन माणसं जोडली गेली, छान वाटलं. तर अशा प्रकारे काहीसा आजचा दिवस झाला. तर आता व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला लाईक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला शेवटपर्यंत, आणि असंच कनेक्ट राहा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि भेटू परत अशाच नवीन ब्लॉगसोबत. तर चला सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना धन्यवाद. तर अशा प्रकारे आमचा प्रवास संपला आणि आजचा दिवस खूप सुंदर गेला. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना बाय.